हं, चला, किती आहेत? तीन. कुठे दाखव. नूरजा थांब, नूरजा थांब. तीन कुठे दाखव. येस, बरोबर. दाखव, दाखव ते दाखव, दाखव नीट नीट दाखव. किती आहे? तीन, बरोबर. किती आहे? बोल बोल बोल. बरोबर बरोबर, शाब्बास. किती आहेत ते बोल ना, मोठ्याने बोल. बरोबर, शाब्बास. अद्विक टाक, अद्विक इथे टाक ना. किती आहेत? हा, कुठे याच्यात बघ पाच. प्राची, किती येते दाखव, दाखव, समोर दाखव. हा, समोर दाखव. बोल मोठ्याने, खाली कर हात, हात खाली कर. हा, बोल मोठ्याने. हा, पाच. लक्षात ठेवायचं.